नमस्कार. कलाविश्वातून यावेळी एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. मालिका विश्वातील एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने राहत्या घरी जीवनयात्रा संपवली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, आपल्या दर्जेदार भूमिकेसाठी ओळखले जाणारे ज्येष्ठ अभिनेते lalit manchanda यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी उत्तर प्रदेश येथील मेरठ या ठिकाणी राहत असलेल्या घरी आत्महत्या केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ते गेल्या काही महिन्यांपासून मानसिक ताणतणावात होते. मनचंदा यांनी अनेक बॉलिवूड चित्रपट आणि टीव्ही मालिकांमध्ये सहाय्यक भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या निधनाच्या बातमीने त्यांच्या असंख्य चाहत्यांची मने दुखावली गेली आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.